नमस्कार. आज आपण स्टार प्रवाहावरची मालिका lagnanantar hoilch prem यावर बोलणार आहोत.
हो, नक्कीच.
म्हणजे आपल्याकडे जी काही माहिती आली आहे त्यानुसार मालिकेत पुढे खूप म्हणजे खूपच नाट्यमय घडामोडी दिसणार आहेत.
हो, असं ऐकलंय खरं. बरंच काही घडणार आहे असं वाटतंय.
यात प्रामुख्याने मानिनी, काव्या, नंदिनी आणि जीवा यांच्या नात्यातले जे काही तणाव आहेत ना आणि एक मोठा निर्णय, याभोवती सगळं कथानक फिरेल असं दिसतंय.
अगदी महत्वाचे टप्पे आहेत हे मालिकेतले.
चला तर मग जरा खोलवर बघूया यात काय काय आहे आणि महत्वाचे मुद्दे काय आहेत ते समजून घेऊया.
हो, सुरुवात करूया.
तर सुरुवातीलाच एक अशी घटना आहे, मानिनी काव्याला सांगते की जीवाला चहा घेऊन जा.
अच्छा.
आता हे ऐकून काव्याला थोडं आश्चर्य वाटतं, म्हणजे मानिनी असं का सांगतीये?
बरोबर, अनपेक्षित आहे हे तिच्यासाठी.
तिथे काका पण आहेत, ते म्हणतात की अहो मी नेऊन देतो चहा, तर मानिनी नाही ऐकत. ती म्हणते नाही नाही, काव्याच जाईल, काका स्वतः चहा पित आहेत ना, मग काव्यानेच जावं असा तिचा आग्रह असतो.
इथेच तर खरी मेख आहे असं मला वाटतं. म्हणजे हे फक्त चहा देण्यापुरतं नाहीये.
नाहीये, बरोबर.
मानिनीचा जो आग्रह आहे की काव्यानेच जावं, यामागे तिचा काहीतरी वेगळा हेतू असू शकतो.
काय वाटतं तुम्हाला, काय असू शकेल?
कदाचित जीवा आणि काव्याला एकत्र आणण्याचा प्रयत्न, किंवा त्यांच्यात काहीतरी संवाद घडावा, किंवा गैरसमज व्हावा, काहीही असू शकतं. तिचं वागणं थोडं गूढ वाटतंय खरं.
हो, नक्कीच, हा मुद्दा महत्वाचा आहे. पण यानंतर जे घडणार आहे ना ते आणखीनच भावनिक आहे.
अच्छा, म्हणजे नंदिनी आणि जीवाचं संभाषण.
हो, अगदी. दुसरीकडे नंदिनी, ती खूप म्हणजे खूप दुःखी आहे, हताश आहे आणि ती थेट जीवाला विचारते.
काय विचारते?
की तुला घटस्फोट हवा आहे का? सरळ प्रश्न.
अरे बापरे, थेट घटस्फोटाचा विषय.
हो, आणि ती स्वतःहून म्हणते की मी घटस्फोट न्यायला तयार आहे, म्हणजे तू या लग्नातून मोकळा हो. आणि गोष्ट इथेच नाही थांबत. ती पुढे जाऊन काय म्हणते माहितीये?
काय?
ती म्हणते की मी स्वतः तुझं आणि मिस्केचं लग्न लावून देईन.
काय सांगताय?
हो, इतकंच नाही तर त्यांच्या डोक्यावर अक्षदा टाकेन असंही म्हणतीये.
म्हणजे हे तर खूपच टोकाचं झालं.
तिला फक्त एकदा त्याच्याकडनं खरं उत्तर हवंय म्हणे की घटस्फोट हवा आहे की नाही.
नंदिनीची ही भूमिका, म्हणजे तिची मनस्थिती काय असेल कल्पना करणंही कठीण आहे.
हा एकतर प्रचंड त्याग आहे.
किंवा मग टोकाची हतबलता.
बरोबर.
किंवा मग यामागे अजून काही वेगळा विचार आहे का तिच्या मनात? म्हणजे ही पण एक खेळी असू शकते का?
शक्यता नाकारता येत नाही, पण तिच्या त्या प्रामाणिक उत्तराच्या मागणीमुळे जिओ मात्र नक्कीच मोठ्या पेचात पडला असणार.
हो, नक्कीच. हे तिच्या वेदनेतून आलेलं बोलणं वाटते खरं, पण याचे परिणाम खूप मोठे असणार आहेत.
आणि मग या इतक्या थेट काळजाला हात घालणाऱ्या प्रश्नावर जिओ काय करतो?
काय प्रतिक्रिया देतो तो?
माहितीनुसार तो काहीच बोलत नाही, शांत राहतो एकदम, आणि चेहऱ्यावर खूप चिंता दिसतीये त्याच्या.
त्याचं हे मौन हे खूप काही सांगून जातं.
म्हणजे?
म्हणजे बघा, तो स्पष्ट नाही म्हणत नाहीये आणि हो पण म्हणत नाहीये.
बरोबर.
ही त्याची द्विधा मनस्थिती असू शकते किंवा कदाचित अपराधीपणाची भावना असेल.
असू शकतं.
किंवा मग नंदिनी इतक्या थेटपणे हे सगळं बोलेल याचा त्याला धक्का बसला असेल, भीती असेल, काही असू शकतं.
खरंय, पण त्याच्या या न बोलण्याने कथानकातली गुंतागुंत वाढणार हे नक्की.
हो, आणि प्रेक्षकांची उत्सुकता सुद्धा.
तर मग एकूण काय दिसतंय आपल्याला? एकीकडे मानिनीचं ते गूढ वागणं, तिचा तो आग्रह.
हो.
दुसरीकडे नंदिनीचा तो अत्यंत भावनिक आणि थेट घटस्फोटाचा प्रस्ताव आणि तिसरीकडे या सगळ्यावर जीवाचं ते चिंताजनक मौन.
अगदी. हे तीन मुद्दे सध्या तरी कथेच्या केंद्रस्थानी आहेत.
त्यामुळे आता सगळ्यात मोठा प्रश्न हाच आहे की जीवा काय करणार?
तो नंदिनीच्या घटस्फोटाच्या प्रस्तावाला हो म्हणणार की नाही?
हो.
आणि त्याचा जो काही निर्णय असेल त्याचे परिणाम फक्त त्याच्या आणि नंदिनीच्या आयुष्यावर नाही,
तर काव्याच्या आयुष्यावरही होणार.
बरोबर. नात्यांची सगळी समीकरणच बदलून जातील यामुळे. ते पाहणं महत्वाचं ठरेल.
नक्कीच.
आणि एक शेवटचा विचार म्हणजे या घटस्फोटाच्या प्रश्नापलीकडे जाऊन हे जे काही संभाषण आहे, ही जी परिस्थिती आहे, हे सगळं मालिकेतून लग्न संस्थेवर जो एक सामाजिक किंवा वैयक्तिक दबाव असतो त्याबद्दल काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतंय का?
हा पण एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
हो, म्हणजे यावर प्रेक्षकांना नक्कीच विचार करायला वाव आहे असं मला वाटतं.
Lagnanantar Hoilch Prem या मालिकेचे असेच नवनवीन भाग पाहण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.